स्टिंगची बाटली, स्टिंग स्टिंग लय गावती बघायला, रस्त्याने पडलेली. सर्वात जास्त विकली जाणारी cold drink Sting. Sting Sting Sting. कसे वातावरण गावाकडचं, रानाकडचं, काय वाजतंय फुसफुस. पाखरं बघा पाखरं. झाड बघा एका लाईनीत नारळाची, कसं आहे. छाटणी केली झाडांची. ठीक आहे, चला.
तरी चला की.
हा यायचं यायचं. याला ट्रॅक्टर. कशी आली मका, जिकडं बघावं तिकडं मकाच आहे बघा. इकडं मोठी झाली या, इकडं मोठी झाली, इकडं लहानच आहे अजून. आमची मोठी झाली, आता तुरं लागते ना, तुरं इकडं तुरं लागल्यात आहे का नाही. अशोकाची झाडं बघा किती उंच गेल्यात. ताडाची इथं काय काय एक ताडाची ही अजून एक होतं ताडाचं, ही बघा ताडाची. बाकीची सगळी नारळाची इथं. बार बारनोली नारळ आहे, सर्वात उंच जाणारा, म्हणजे असं उंचावर फळ लागतं त्याला, म्हणजे गावरान नारळ थोडक्यात. पाखरांचा आवाज बघा. ही टाकी, टाकी पाण्याची, हे उपळा पाण्याचा. साळुंकी वराटती बघा कशी. साळुंकी नाही, टिटवी ती टिटवी. इकडं साळुंकी आहे, आहे का नाही.
कसा आवाज करते. नांगरून ही घेतले इकडं. कसा वाटला व्हिडिओ सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.